शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadata या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्वारी या पिकाबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. ज्वारी हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे पीक आहे. धान्याच्या कापणीनंतर पिकाचा वैरणीसाठी उपयोग केला जातो, पण यात हिरवी वैरण मिळत नाही. ज्वारीच्या सुधारित वाणांची हिरवा चारा म्हणून लागवड करून शेतकरी पशुधनासाठी अधिक हिरवा चारा मिळवू शकतात. हिरव्या वैरणीसाठी कडवळ म्हणून ज्वारीची लागवड करणे महत्त्वाचे आहे. आता यासाठी आपल्याला जमीन कशा प्रकारची हवी याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. काळी, कसदार, मध्यम ते भारी पण निचरा असणारी जमीन महत्त्वाची असते. पूर्व मशागत खरीपात जून ते ऑगस्टपर्यंत, रब्बी हंगामात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, उन्हाळी हंगामात मार्च एप्रिल महिन्यात पेरणी करावी. दोन ओळीत पंचवीस ते तीस सेंटीमीटर अंतर ठेवून तिफणीने पाच ते सात सेंटीमीटर खोलीवर बियाणे पेरावे. बियाण्याचे प्रमाण हेक्टरी चाळीस किलो असावे. पेरणीपूर्वी ॲझेटोबॅक्टर जीवाणू संवर्धक अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यास चोळावे. हिरव्या चाऱ्यासाठी ज्वारीचे सुधारित आणि विकसित वाण. सुधारित जाती एम पी चारी, रुचिरा, पुसाचारी, फुले अमृता. वाण सी एस व्ही बत्तीस एफ ही वाण सर्व राज्यात लागवड केली जाऊ शकते. या वाणापासून पंचेचाळीस ते सेहेचाळीस टन प्रति हेक्टरला उत्पादन मिळते. एच जे पाचशे तेरा हे वाण उत्तर पश्चिम भारतात लागवड केली जाते. या वाणापासून चाळीस ते त्रेचाळीस टनाचे उत्पन्न प्रति हेक्टरवार होत असते. हरियाणा चारी तीनशे आठ या वाणाची लागवड सर्व भारतात करत करता येत असून चाळीस ते चव्वेचाळीस टनाचे उत्पादन प्रति हेक्टर मिळते. एकापेक्षा अधिक कापणी करता येणारी वाण. वाण सी एस एच चोवीस लागवड संपूर्ण भारत, उत्पादन नऊ टन. सी ओ एकोणतीस लागवड संपूर्ण भारतात करता येते, उत्पादन आपल्याला मिळते शंभर ते दीडशे टन. पूर्व मशागती वेळेस हेक्टरी पंधरा ते वीस गाड्या शेणखत किंवा कंपोस्ट खत द्यावे. प्रत्येकी पन्नास किलो नत्र स्फुरद पालाश पेरणीवेळी द्यावे. तसेच पेरणीनंतर एक महिन्याने पन्नास किलो नत्र प्रति हेक्टरी द्यावं. ज्वारीची कापणी पीक फुलोऱ्यात असताना करणे फायद्याचे आहे. पासष्ट ते सत्तर दिवसांनी कापणी करावी. हिरव्या चाऱ्याचे पाचशे ते पाचशे पन्नास क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न मिळते.
अशाच प्रकारे आमची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला कळवा, आम्ही त्याची छान उपयुक्त अशी उत्तरे देऊ. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही नवीन नवीन माहिती जी टाकू ती तुमच्यापर्यंत नक्की पोचली जाईल. यासाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.